सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका आणखी लांबणीवर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुप्रीम कोर्टात प्रस्तावनित सुनावणी काल झाली नाही. आता पुढील सुनावणी पंचवीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका आणखी लांबणीवर गेल्या आहेत. एस टी प्रवासी भाड्यात केलेल्या पंधरा टक्के दरवाढीच्या विरोधात शिवसेनेचे सातारा बसस्थानकाबाहेर आंदोलन. निवडणुकीपूर्वी जनतेच्या कल्याणाचे वारे वाहणाऱ्या महायुती सरकारने आता सामान्य जनतेच्यावर थेट हल्ला करण्यास सुरुवात केली आहे. एस टी हे सामान्य माणसाची जीवनवाहिनी आहे. सामान्य जनता अगोदरच महागाईने होरपळली असताना ही भाडेवाढ त्यांना आणखी कोलमडून टाकणारी आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने प्रवासी भाड्यात पंधरा टक्के केलेला दरवाढीचा निर्णय तातडीने मागे घेण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सातारा एस टी बसस्थानकासमोर एस टी अडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कोंढवे गोळीबार प्रकरणी एक जण ताब्यात, तीन दिवसांची पोलीस कोठडी. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी केलेल्या गोळीबारात दोन युवक जखमी झाले होते. ही घटना कोंढवे, तालुका सातारा येथे सोमवारी दुपारी घडली होती. या घटनेनंतर तेथील सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्याच्या आधारे यातील संशयित तुषार प्रल्हाद धोत्रे, राहणार सातारा, याला काही वेळातच पोलिसांनी ताब्यात घेतले. धोत्रे यास न्यायालयासमोर हजर केले असता त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या घटनेतील अन्य साथीदारांना जेरबंद करण्यासाठी पोलिसांची चार पथके शोध घेत आहेत. जिल्ह्यात सहा फेब्रुवारीपर्यंत जमावबंदी आदेश लागू. सातारा जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार अथवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सुधारणा अध्यादेश, महाराष्ट्र पोलीस अधिनियम दोन हजार चौदाचे कलम सदतीस अन्वये दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या रात्री बारा वाजेपर्यंत शस्त्र जमावबंदी आदेश जिल्हा दंडाधिकारी संतोष पाटील यांनी जाहीर केला आहे. ज्या लोकांनी शांततेच्या मार्गाने एकत्र जमून कोणताही कार्यक्रम साजरा करायचा असेल, त्याचवेळी पोलीस विभागाची यांची लेखी पूर्वपरवानगी घेतली असेल तर त्यांना सदरचा आदेश लागू होणार नाही, असंही आदेशात नमूद करण्यात आले आहे. लोकशाही दिनाचे तीन फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजन. नागरिकांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी आणि त्याचे निराकरण करण्यासाठी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व प्रशासकीय खात्यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकशाही दिन साजरा करण्यात येतो. माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये होणारा लोकशाही दिन सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे दुपारी एक वाजता आयोजित करण्यात आला आहे. तरी नागरिकांनी कोणती समस्या असल्यास लोकशाही दिनादिवशी उपस्थित राहावे, अशी माहिती जिल्हाधिकारी प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. पोलीस असल्याची बतावणी करून सुमारे सव्वा एक लाखांची फसवणूक. पोलीस असल्याची बतावणी करून एकाची सुमारे सव्वा एक लाखांची अज्ञातांनी फसवणूक केल्याची फिर्याद शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिलीप रामचंद्र इंगवले, राहणार पाटकळ, तालुका सातारा यांनी जुने आरटीओ चौक रस्त्यावर दोन अज्ञातांनी पोलीस असल्याची बतावणी करून इंगवले यांच्या गळ्यातील चेन, दोन अंगठ्या असा सुमारे एक लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा बत्तीस ग्रॅम वजनाचा मुद्देमाल फसवून चोरून नेला आहे. याबद्दल पोलीस अधिक तपास करीत आहेत. मंगळवार पेठेत साठ हजारांची घरफोडी. शहरातील मंगळवार पेठ परिसरात अज्ञात चोरट्यांनी सुमारे साठ हजारांची घरफोडी केल्याची फिर्याद शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दुपारी पाच ते रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान पूजा भालचंद्र छप्परकर, राहणार मंगळपेठ, सातारा यांच्या राहत्या घराचे कुलूप काढून घरातील कपाटाचे दार उचकटून अज्ञात चोरट्यांनी सुमारे साठ हजार रुपये किमतीची दीड तोळे वजनाची सोन्याची माळ चोरून नेली आहे. सातारा शहरानजीक जरंडेश्वर नाका परिसरात चैन स्नॅचिंग. सातारा शहरानजीक जरंडेश्वर नाका परिसरात अज्ञात चोरट्यांनी चैन स्नॅचिंग केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी संध्याकाळी पावणे सातच्या सुमारास सो संजीवनी राजेंद्र शिंदे, राहणार वाडेफाटा, सातारा या जरंडेश्वर नाक्याकडून सदर बाजार ते सारंग मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पायी जात असताना त्यांच्या पाठीमागून नंबर प्लेट नसलेल्या काळ्या रंगाच्या ड्यूक एटीएम मोटरसायकलवरून आलेल्या दोन अज्ञातांपैकी मागे बसलेले इसमाने त्यांच्या गळ्यातील तेरा ग्रॅम वजनाची चाळीस हजार रुपये किमतीची सोन्याची चेन हिसकावून चोरून नेली आहे. बिबट्याच्या शिकारीचा प्रयत्न करणारे पाच जण ताब्यात. कराड वनविभागाची कासार शिरंबे येथे कारवाई. कासार शिरंबे, तालुका कराड येथे ऊसाच्या शेतात बिबट्याच्या शिकार प्रकरणी कराड वन विभागाने कारवाई करून पाच इसमांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून तारेचा पिंजरा, टोकदार सळ्या, वागर, नायलॉन रस्सी, वायराचा फास इत्यादी साहित्य जप्त करण्यात आले असून संबंधितांवर वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. प्रकाश बापूराव पवार, सुनील दिलीप पवार, विशाल दिलीप पवार, मिथुन भाऊराव शिंदे, भीमराव बापूराव पवार, सर्व राहणार भालकी, जिल्हा बिदर, कर्नाटक, सध्या राहणार कासार शिरंबे अशी संबंधितांची नावे आहेत. डांबर चोरी प्रकरणी तिघांना अटक. कराड पोलिसांची कारवाई. सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त. सांगली तालुका कराड येथील कंपनीतून झालेल्या डांबराच्या चोरी प्रकरणी कराड पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून दोन लाख रुपये किमतीचे चार टन डांबर तसेच पंधरा लाख रुपये किमतीचा टँकर असा एकूण सतरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.